गुरुदयालसिंघ जुनी यांनी सहकार्यांसह अजितदादा पवार गटात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश. हिंगणघाट येथे निखाडे भवन येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कृषी उत्पादन बाजार समिती सभापती हिंगणघाट सुधीरबाबू कोठारी, माजी आमदार राजूभाऊ तिमांडे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला मोठा झटका बसणार असून हिंगणघाट तालुक्यातील वडनेर परिसरातील गुरुदयालसिंघ जुनी यांनी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला शेकडो कार्यकर्त्यांसह हिंगणघाट येथे निखाडे कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटमध्ये प्रवेश केला. शरदचंद्र पवार पक्षाला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटात कृषी उत्पादन बाजार समितीचे सभापती सुधीरबाबू कोठारी यांच्या नेतृत्वात माजी आमदार राजू तिमांडे, बाजार समिती संचालक हिंगणघाट डॉक्टर निर्मेश दादा कोठारी, गुरुदयालसिंग जुनी कार्यकर्ता हिंगणघाट, समुद्रपूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी व सहकार्यसोबत दोन हजार चारशे लोकांसह पक्षप्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटप्रवेश करण्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अधिकृतपणे जाहीर पक्षप्रवेश केला. हिंगणघाट विधानसभा शरद पवार गटाला याचा मोठा झटका होणार. वडनेर परिसरात दमदार नेता पक्षाला गुरुदयालसिंग जुनी अजितदादा गटाला या पक्षाला वाढवण्यासाठी मोठे योगदान यांचे होणार. वडनेर सर्कल दमदार नेतृत्व, गोरगरीब जनतेला चोवीस तास सेवाभावाने स्वराज्य प्रश्न उचलतात. या काळात वडनेर सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य यांची भूमिका राहू शकते. पक्षाची मोठी जबाबदारी गुरुदयालसिंग जुनी यांच्या खांद्यावर राहू शकते. शरदचंद्र पवार गटाला रामराम करून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात अधिकृतपणे जाहीर प्रवेश केला आहे. ब्युरो रिपोर्ट, तालुका प्रतिनिधी सचिन महाजन, हिंगणघाट.